मॅकियावेलीपासून आधुनिक भांडवलशाहीपर्यंत आणि संपूर्ण समाधान व्यवस्थेची गरज. प्रस्तावना, चकाकणारा पडदा आणि त्यामागचे वास्तव. आज आपण ज्या जगात जगतो तिथे विकास, प्रगती आणि आर्थिक स्वातंत्र्य असे शब्द सतत कानावर पडतात. पण या शब्दांचा पडदा बाजूला सारला तर आतमध्ये एक वेगळेच चित्र दिसते. ही संपूर्ण व्यवस्था भीती, टंचाई आणि नियंत्रणावर आधारलेली आहे. हे सहज घडलेले नाही, तर ही एक आखलेली रणनीती आहे, जिची मुळे पाचशे वर्षांपूर्वीच्या निकोलो मॅकियावेली याच्या विचारात आहेत. मॅकियावेली, सत्तेचे क्रूर मानसशास्त्र. मॅकियावेलीने त्याच्या the prince the prince या पुस्तकात सत्तेचे जे विज्ञान मांडले त्याचा मूळ मंत्र होता, प्रेम हे अस्थिर असते, पण भीती कायमस्वरूपी असते. आजची व्यवस्था तुमच्यावर बंदूक रोखत नाही, तर ती आर्थिक असुरक्षेची भीती निर्माण करते. नोकरी जाण्याची भीती, ईएमआयची चिंता आणि महागड्या उपचारांचे दडपण यांमुळे माणूस व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवू शकत नाही. दोन. भांडवलशाही नियंत्रणाचे चक्र, आधुनिक गुलामगिरी. भांडवलशाही तुम्हाला साखळदंडाने बांधत नाही, तर ती तुम्हाला कामात इतके गुंतवते की तुम्हाला विचार करायला वेळच उरत नाही. अतिश्रम, दहा ते बारा तास काम आणि टार्गेटचे प्रेशर यामुळे थकलेला माणूस क्रांतीचा विचार सोडून फक्त विश्रांती शोधतो. मर्यादित सोयी, पगार फक्त इतकाच दिला जातो की तुम्ही पुढच्या दिवशी पुन्हा कामावर येऊ शकाल. यालाच नियंत्रित टंचाई, कंट्रोल्ड स्कार्सिटी म्हणतात. तीन. खरी भीती कोणाला आहे? खरं तर भीती जनतेला नाही, तर या व्यवस्थेला आहे. ही व्यवस्था त्या दिवसाला घाबरते जेव्हा माणूस भुकेतून मुक्त होईल आणि शिक्षण, आरोग्य मोफत मिळेल. ज्या दिवशी सामान्य माणूस आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होईल, त्या दिवशी तो या सत्तेला विचारेल, आम्हाला तुमची गरजच काय? चार. संपूर्ण समाधान व्यवस्था, भीतीचा अंत. संपूर्ण समाधान व्यवस्था या सर्व समस्यांवरचा शाश्वत तोडगा आहे. या व्यवस्थेत अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य हे अधिकार असतील, सौदा नाही. उत्पादन नफ्यासाठी नसून मानवी गरजांसाठी असेल. कोणीही श्रीमंत किंवा गरीब नसेल, कारण नियंत्रणाचे साधनच पैसा आणि टंचाई नष्ट केले जाईल. पाच. हीच खरी क्रांती. ही क्रांती शस्त्रांची नाही, तर विचारांची आहे. जेव्हा आपण हे मान्य करतो की सध्याची व्यवस्था चुकीची आहे आणि संपूर्ण समाधान हाच पर्याय आहे, तेव्हाच बदलाची सुरुवात होते. जर आपण आज गप्प बसलो तर आपल्या मुलांना वारशात फक्त एमी आणि थकवा मिळेल. पण ही व्यवस्था स्वीकारली तर त्यांना सुरक्षा आणि सुख मिळेल. आवाहन ही केवळ माहिती नाही, तर एक चेतावणी आहे. व्यवस्था चुकीच्या पायावर उभी आहे. तिला बदलण्यासाठी संपूर्ण समाधान व्यवस्थेचा स्वीकार करणे ही काळाची गरज आहे. ही पोस्ट आवडली तर नक्की शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी संपर्क व सहभागी व्हा. नारायण मगर, व्यवस्था परिवर्तक आणि संपूर्ण समाधान प्रचारक. संपूर्ण समाधान पुस्तकाचे लेखक प्रेमजीत शिरोही. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन अधिक माहिती जाणून.